अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये भरघोस वाढ केली जाणार आहे. पाहू शकता या संदर्भातला प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला आहे. महत्त्वाची माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये. तर या अंतर्गत पाहू शकता अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका यांच्या अंतर्गत त्यांचे जे मानधन आहे हे मानधन वाढवण्यात येणार आहे, त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात येणार आहे. या संदर्भात महापालिकेमध्ये चालवण्यात येणाऱ्या ज्या अंगणवाड्या आहेत या अंगणवाड्यांमधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका, त्याचबरोबर सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव हा महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता वाढीमुळे महापालिकेवर दरवर्षी एकोणतीस लाख रुपयांचा आर्थिक भार जो आहे हा पडणार आहे. तर महापालिकेअंतर्गत पाहू शकता ज्या यामध्ये अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्यांमधील जे मुख्य सेविका आहेत त्याचबरोबर सेविका आहेत, मदतनीस आहेत यांचं मानधन वाढवण्यात येणार आहे. आणि महापालिकेवर मानधन वाढवल्यानंतर एकोणतीस लाख रुपयांचा जो आर्थिक भार आहे हा पडणार आहे. तर पाहू शकता महापालिकेच्या क्षेत्रामध्ये एकूण तीनशे दहा अंगणवाड्यांमध्ये सध्या पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. म्हणजे ही जी मानधनवाढ आहे फक्त महानगरपालिकेसाठी होणार आहे. बाकी ज्या जिल्हा परिषद असतील किंवा इतर ज्या ग्रामपंचायत क्षेत्रामधील ज्या अंगणवाड्या असतील त्यांच्यासाठी ही वाढ होणार नाही आहे. फक्त महापालिकेच्या ज्या अंगणवाड्या आहेत तीनशे दहा अंगणवाड्यांमध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत असे आहेत. मध्ये पाहू शकता त्यामध्ये पाच मुख्य सेविका, एक प्रभारी मुख्य सेविका, दोनशे नव्याण्णव सेविका, सात प्रभारी सेविका आणि दोनशे सत्याऐंशी मदतनीसांचा समावेश आहे. आणि या सद्यस्थितीत मुख्य सेविकांना आठ हजार पाचशे, प्रभारी मुख्य सेविकेस आठ हजार एकशे वीस आणि सेविकांना सात हजार सहाशे वीस आणि प्रभारी सेविकांना सात हजार पाचशे तर मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जात आहे. आता या सर्वांच्या पाहू शकता मानधनामध्ये अनुक्रमे सातशे, पाचशे आणि तीनशे रुपयांची वाढ जी आहे ही प्रस्तावित आहे. ही महापालिकेच्या आयुक्तांनी पंधरा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या प्रस्तावास प्रशासन स्तरावर मंजुरी दिली आहे. तर पाहू शकता गेल्या वेळी एकोणतीस ते ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये दोन हजार व सोळाशे रुपयांची मोठी वाढ करण्यात आली होती. त्यानंतर काहीही वाढ न झाल्यामुळे कर्मचारी वर्गात नाराजी होती. त्यामुळे पाहू शकता आता पुन्हा मानधन वाढण्याच्या निर्णयाकडे सकारात्मक पाऊल जे आहे म्हणून पाहिले जात आहे. तर यामध्ये पाहू शकता अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सव्वा पाच कोटीचा जो खर्च आहे केला जातो. यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे.
त्यात आता वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे आणि या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणीस हजार सहाशे रुपये इतका खर्च जो आहे हा महापालिकेला करणं करावा लागणार आहे. आता हे फक्त महापालिकेच्या स्तरावर आहे, पाहू शकता फक्त एकाच महापालिकेसाठी आहे, बाकीच्या महापालिकेसाठी नाही आहे. तर पाहू शकता पूर्ण राज्यभर अंगणवाडी सेविकांचं जे मानधन आहे यामध्ये वाढ झालेली नाही आहे, फक्त महापालिकेच्या स्तरावर ही मानधन जी आहे ही वाढवण्यात आलेलं आहे. बाकी अपेक्षा आहे की पाहू शकता राज्यभरात ज्या शासनाकडून चालवल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत असेल किंवा गाव स्तरावरच्या ज्या अंगणवाड्या आहेत यांच्यावर सुद्धा जिल्हा परिषदांतर्गत असणाऱ्या ज्या अंगणवाड्या आहेत त्यांचे सुद्धा मानधन लवकरच वाढवलं जाऊ शकतं. सध्या पाहू शकता महत्त्वाची स्टेप त्यामध्ये घेतली जाते की अंगणवाड्या ज्या आहेत ह्या शाळेला जोडण्यात जा जोडले जाणार आहेत, त्यामुळे पाहू शकता एकत्रितपणे कर केलं जाणार आहे आणि त्यांच्यामध्ये शिक्षिकेचा दर्जा किंवा त्यांना प्रशिक्षण जे आहे हे दिलं जाणार आहे अंगणवाडी सेविकांना. त्याचबरोबर ज्या काम करणाऱ्या ज्या मुख्य सेविका आहेत यांच्यासाठी त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे. तर या पद्धतीने पाहू शकता त्यांच्यासुद्धा मानधनामध्ये वाढवण्याची शक्यता आहे आणि या संदर्भातले अपडेटसुद्धा लवकरच येईल आपल्यासाठी. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.